नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खानापूरमध्ये मतदार राजांचे उत्स्फूर्तपणे मतदान. लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने खानापूर शहरात मतदार राजाकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून सकाळपासून मतदान केंद्रात मतदानाचा हक्क बजावण्यासाठी रांगाच रांगा पाहावयास मिळाल्यात. तापमानाचा पारा वाढत असल्याने शेतकरी, व्यापारी, गृहिणी, महिला यांनी आपल्या मतदानाचा हक्क सकाळीच बजावतानाचं दिसून आले. पोलीस कर्मचारी, होमगार्ड कर्मचारी तसेच प्रशासकीय अधिकारी या मतदान केंद्रावर आपल्या कर्तव्याचे पालन करत असताना दिसत होते.